नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जेवणामध्ये भाकरी किंवा रोजची पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर मी अधनंमधनं माझ्या पद्धतीने एक पोळीचा प्रकार बनवते. चवीला खूप छान लागते आणि पौष्टिक अशी ही पोळी आहे, तर त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर ही पौष्टिक पोळी बनवण्याकरता मी 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे. 1 टेबलस्पून ज्वारीचं पीठ, 1 टेबलस्पून नाचणीचं पीठ, 1 टेबलस्पून दही, 1 टेबलस्पून आळशी, चवीनुसार मीठ, तसंच ही कणिक मळायला पाणी लागेल आणि 1 टेबलस्पून तेल लागणार आहे. तर आता ही कणिक मळून घेत. पोळ्यांची कणिक मळून झालेली आहे. आता हे मी साधारण 5 ते 10 मिनटं रेस्टिंगला ठेवत आहे आणि त्यानंतर नेहमीसारख्या याच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. 10 मिनटं रेस्टिंगनंतर आता परत एकदा मी कणिक छान मळून घेतलेली आहे आणि आता त्याच्या नेहमीप्रमाणे पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तवा तापल्यावर एका बाजूने मी पोळी छान भाजून घेतलेली आहे आणि ज्याप्रमाणे आपण भाकरी किंवा फुलके गॅसवर भाजून घेतो त्याप्रमाणे आता ही मी पोळी भाजून घेतलेली आहे. मस्त टम्म अशी ही पोळी फुगलेली आहे. गरमागरम पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि त्याला छान वरनं साजूक तूप लावलेलं आहे. याच्यामध्ये आळशी घातली असल्यामुळे जेव्हा पोळ्या या बनतात आणि खाताना आळशीचा थोडासा क्रंचीपणा मधनं मधनं खूप छान वाटतो. या पोळ्या गरमागरम खाण्यातच मजा आहे. थोड्याशा थंड झाल्या तर चिवट होऊ शकतात. जर तुम्हाला नेहमीच्या पोळ्या आणि भाकरी करायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे या पोळ्या नक्की करून बघा. छान पौष्टिक अशा या पोळ्या बनलेल्या आहेत, तर तेव्हा नक्की तुम्ही या ट्राय करू शकता. बाय बाय, धन्यवाद.